आपण पाहतोय नांदेडमध्ये हे पाटलांना भेटण्यासाठी गाठीभेटीचा हा दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये सभेचं रूपांतर आलेलं पाहायला मिळत आहे. आणि आपण पाहतोय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी हे सर्व नांदेडकर गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सध्याचं लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी घेतोय. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी सर्व नांदेडकरांनी केलेली ही गर्दी आणि याच गर्दीचा एक संदेश या ठिकाणी देतो आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईला धडकल्यानंतर किती गर्दी असेल, सरकार अस्वस्थ सध्या झालेलं आहे आणि सरकारनं लवकरात लवकर आमचं आरक्षण दिलं तर नक्कीच पुढचा काहीतरी तोडगा निघेल. पण दादा एकीकडे सांगतायत की मुंबईला जायचंय म्हणजे जायचंय. सरकारनं काही आश्वासन जरी दिलं किंवा गुलाल उधळायला तरी का होईना आपल्याला मुंबईला जायचं आहे. सध्याचं अपडेट आपण घेतोय. मी उदय आणि तुम्ही पाहताय Uday Bhise Patil या ऑफिशियल पेजच्या माध्यमातून आत्ताचं फुटेज आणि Uday News Uday Bhise Patil या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनही आपण लाईव्ह अपडेट घेत असतो. आणि सध्याचं जर बघितलं तर हे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की अशी गर्दी करत असताना आपापले मोबाईल, आपापल्या पाकिट सध्या सावकाश म्हणजे सावरणं अत्यंत गरजेचं आहे बांधवांनो, कारण या गर्दीमध्ये काही म्हणजे घुसखोर लोकंसुद्धा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेकांचे पाकिटंसुद्धा मारले जात आहेत.